अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर 4 नोव्हेंबरला आहे वैकुंठ चतुर्दशी. तर हा दिवस खूप अनमोल आहे आणि ह्या दिवशी जो व्यक्ती सेवा करतो, जो व्यक्ती जागरण करतो 12 वाजता, कारण त्या दिवशी ही जी काही सेवा मी तुम्हाला सांगणार आहे त्या दिवशी 12 वाजता ही सेवा करायची आहे. तर त्या दिवशी त्या व्यक्तीला कोणत्याच गोष्टीची कमी पडत नाही. म्हणजे त्या व्यक्तीच्या घरामध्ये आर्थिक संकट कधीच येणार नाही. अखंड लक्ष्मी त्यांच्या घरामध्ये नांदत असते. म्हणजे सर्वांचेच आरोग्य चांगले राहते, कोणतेही असे आजार घरामध्ये येत नाही, तर म्हणजे येत नाही. त्याच्यामुळे तो दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि ज्या काही मी तुम्हाला सेवा सांगते त्या सर्वांनी करा. वर्षातून एकदाच ही सेवा करता येते. ह्या वैकुंठ चतुर्दशीला तुम्हाला जर ही सेवा नाही करता आली तर तुम्हाला डायरेक्ट पुढच्या वर्षी म्हणजे पुढच्या येईन ती वैकुंठ चतुर्दशी तेव्हाच तुम्हाला ती सेवा करता येईल. त्याच्यामुळे हा दिवस कोणी चुकू नका. जॉबवाल्या महिला असतील म्हणजे वर्किंग वुमन असतील त्यांनीसुद्धा ह्या सेवा करा. एक दिवस थोडंसं जागरण केलं तर काहीच होत नाही, कारण वर्षभर आपल्याला आपल्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य, आजार याच्यापासून आपली म्हणजे आपलं सर्व काही सुरक्षित होत असतं. त्याच्यामुळं नक्की ह्या सेवा करा. वैकुंठ चतुर्दशी दिवशी बघा, वैकुंठामध्ये भगवान विष्णू म्हणजे हरिहरांची भेट झाली होती, गळा भेट. आणि भेट कशी झाली म्हणजे हरी म्हणजे विष्णू आणि हर हर म्हणजे महादेव भगवान शंकर यांची गळा भेट झाली होती. कारण चातुर्मासामध्ये भगवान विष्णू योगनिद्रेमध्ये जातात 4 महिने आणि पूर्ण जो काही पृथ्वीचा जो काही भार आहे म्हणजे ह्या ब्रह्मांडाचा जो काही भार आहे, पूर्ण जबाबदारी आहे ते भगवान शंकराला सोपून जात असतात. आणि भगवान शंकर हे 4 महिने योग्यरित्या त्यांचं ते काम करत असतात. तर त्याच्यामुळे त्यांची ही भेट होत असते. आणि परत म्हणजे वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान शंकर त्यांची जी काही जबाबदारी आहे ती परत भगवान विष्णूंना सोपून ते त्यांच्या कैलासावर जात असतात. त्याच्यामुळे ही जी काय आहे ती खूप जास्त महत्त्वाची आहे आणि त्या दिवशी ह्या दोघांची पण आपल्याला सेवा करायची आहे. तर बघा, आपण एरवी 12 महिने आपण भगवान विष्णूंना कधीच आपण बेलपत्र वाहत नाही आणि भगवान शंकरांना आपण कधीच तुळशी अर्पण करत नाही. 12 महिने आपण कधीच ह्या गोष्टी करत नाही, कारण आपल्याला पण माहिती आहे की ह्या वाहू नये. पण तुम्हाला वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी तुम्हाला उलटं करायचं आहे. उलटं म्हणजे काय, भगवान विष्णूंना तुम्हाला बेलपत्र अर्पण करायचं आहे आणि भगवान शंकरांच्या पिंडीवर तुम्हाला तुळस अर्पण करायची आहे. वर्षातून एकदाच हे आपल्याला करता येतं, त्याच्यामुळे सांगते की ही संधी कोणीच घालू नका. तर काय करायचं आहे, संध्याकाळी 12 वाजता तुम्हाला ही सेवा करायची आहे. तुम्ही अगोदर जर केली तर तुम्हाला काहीच त्या सेवेचा उपयोग होणार नाही. सेवा होईल तुमच्याकडून पण फळ तुम्हाला कमी भेटेल. त्याच्यामुळे 12 वाजताच, बरोबर 12 वाजता सेवेला सुरुवात करायची. तर काय करायचं आहे, बेलपत्र अगोदरच आणून घ्यायचे, त्याच्यानंतर तुळशी पण अगोदरच आणून घ्यायची, म्हणजे घरी असतील तर तोडून ठेवा दिवसाच, रात्री वगैरे तोडत बसू नका. त्याच्यानंतर फुलं वगैरे ज्या काय तुम्हाला पूजा सामान लागेल ते घेऊन ठेवायचं, अगोदर सगळी तयारी करून ठेवायची. त्याच्यानंतर बरोबर 12 वाजता तुम्हाला सेवेला सुरुवात करायची. आता महादेवांची पिंड आपल्या देवघरामध्ये असतेच, पण भगवान विष्णूंची मूर्ती वगैरे आपल्या देवघरामध्ये सहसा नसते. तर भगवान विष्णूंचा तुम्हाला फोटो असेल तुमच्या देवघरामध्ये, त्याच्यानंतर बाळकृष्णाचा मूर्ती असते, त्याच्यानंतर विठ्ठलांची पण असते, विठ्ठलांची मूर्ती पण घेऊ शकता तुम्ही. जर काहीच नसेल तर महाराजांची मूर्ती पण आपण घेऊ शकतो. महाराजांची मूर्ती फोटो वगैरे आपल्या देवघरामध्ये तर असतोच. तर बाळकृष्णाची मूर्ती तुम्ही सहसा घ्या. तर तुम्हाला सर्वप्रथम महादेवाची पिंड घ्यायची, तिच्यावर अभिषेक वगैरे करायचा किंवा तुमच्या देवघरामध्ये अभिषेक वगैरे करून देवघरामध्ये तिथे ठेवून द्यायची, जिथे तुम्ही देवघरामध्ये पिंड ठेवता तिथे. आणि पंचोपचार त्या पिंडीची पूजा करायची, म्हणजे भस्म वगैरे चंदन वगैरे लावून हळद काही कुंकू वगैरे काय वाहून पंचोपचार पूजा करायची, अक्षदा व्हायच्या, धूपदीप दाखवायचं, फूल व्हायचं एखादा असेल तर. नंतर मग तुम्हाला भगवान शंकरांच्या पिंडीवर तुम्हाला भगवान विष्णूंचे जे 1001 नावं आहेत ती नामावली घेऊन तुम्हाला तुळशीपत्र व्हायचं आहे. म्हणजे विष्णू सहस्त्र नामावली तुम्हाला घ्यायची आहे. आता 1000 तुळशीपत्र आहेत का? नसतील, कारण 1000 शक्यतो मिळणं कठीण आहे. तर जितके आहेत तितके परत रिपीट करायचे ते पानं. म्हणजे तुम्ही आता भगवान विष्णूंचं नाव घेतलं तर ते ठेवलं तर ते परत उचलून पाण्यात बुडवायचं फक्त. आपण जेव्हा उचलतो आणि ते पान जेव्हा रिपीट करतो ते पाण्यात बुडू बुडू तुम्हाला व्हायचं आहे. असं करायचं आहे. 1001 नावं घ्यायची, जास्त वेळ लागत नाही. विष्णू सहस्रनामामध्ये तुम्हाला ते नावं मिळून जातात, ते नावं घ्यायचे. त्याच्यानंतर बाळकृष्णाची मूर्ती घ्यायची, तिच्यावर पुरुषसूक्त म्हणून अभिषेक करायचा, मूर्ती स्वच्छ पुसून वगैरे ठेवून देवघरात ठेवायची, एखाद्या तामणा घेऊन पण ठेवू शकता, ठेवायची. त्याच्यानंतर त्या मूर्तीची पंचोपचार पूजा करायची, बाळकृष्णाला मस्त सजवायचा, कारण आपण एरवी त्यांना ड्रेस वगैरे घालतोच. तर छान त्यांची पूजा करायची पंचोपचार. त्याच्यानंतर त्यांना बेलपत्र अर्पण करायचा. तर बेलपत्र अर्पण करते वेळेस भगवान शंकरांची जे काही 108 नावं आहेत, आपण श्रावण महिन्यामध्ये आपण त्यांचे नावं घेत होतो, तर शिवनामावली, ती नामावली तुम्हाला घेत बेलपत्र अर्पण करायचं आहे भगवान विष्णूंना.
तर बेलपत्र पण जर 108 नसतील तर रिपीट पानं केले तरीही चालतं, पण नामावली घेणं हे महत्त्वाचं आहे, कारण आपली सेवा पूर्ण होऊन जाते. तर असे हे तुम्हाला सेवा करायची आहे. म्हणजे भगवान शंकरांना तुम्हाला तुळस अर्पण करायची आणि भगवान विष्णूंना तुम्हाला बेलपत्र अर्पण करायचं. वर्षातून एकदाच हे करता येतं, म्हणून तुम्हाला सांगते की ही संधी अजिबात कोणीही घालवू नका. तर I hope तुम्हाला कळालं असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.